आत्मक्लेश यात्रेदरम्यान स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांचा रक्तदाब कमी झाल्यानं त्यांना अस्वस्थ वाटू लागल्याची माहिती मिळत होती. डॉक्टरांनी त्यांची तपासणी केली असून त्यांना आराम करण्याचा सल्ला दिल्याचंही कळतंय. या सगळ्या संदर्भामध्ये राजू शेट्टी यांच्याशी बातचीत केली आहे आमच्या प्रतिनिधीनं.
भाजप सरकारकडून शेतकऱ्यांना कोणत्याच प्रकारचा प्रतिसाद मिळत नाहीये, शेतकऱ्यांची घोर निराशा झालेली आहे. त्यामुळे आता राजू शेट्टी यांनी आत्मक्लेश यात्रा काढलेली आहे. पुण्यापासून ही यात्रा सुरू झालेली आहे. शंभर किलोमीटरचा पायी प्रवास केलेला आहे. आपल्याबरोबर आहेत राजू शेट्टी सर. काय बोलाल साहेब, तुम्ही किती किलोमीटरचा प्रवास केलेला आहे आणि एकंदरीतच ही वेळ तुमच्यावर का आली किंवा आत्मक्लेश यात्रा तुम्ही काढलेली आहे?
आत्तापर्यंत जवळजवळ एकशे चाळीस किलोमीटरचा प्रवास झालेला आहे आणि वर तळपता सूर्य, खाली तापलेली जमीन आणि सध्या मान्सून पूर्व व वळीव पावसाचं वातावरण असल्यामुळं हवेमध्ये अत्यंत उकाडा असल्यामुळं अंगातून घामाच्या धारा वाहून शरीरातलं पाण्याचं प्रमाण कमी होणं, पायात फोड उठणं असे प्रकार सगळ्यांना झालेले आहेत. त्यामुळे थकवा, इन्फेक्शन याच्यामुळं ही तशी खडतर यात्राच सुरू झालेली आहे. परंतु आम्ही ठरवून आत्मक्लेश करायचं ठरवलं, त्यामुळे याच्याबद्दल आमची काही तक्रारी फारशी नाही आहे. ज्यांची संगत केली, ज्यांच्या आश्वासनाला बोलून आम्ही शेतकऱ्यांना सांगितलं की यांना मतं द्या, काही अंशी मी सुद्धा त्याला जबाबदार आहे आणि मग ती जबाबदारी नाकारून चालणार नाही आणि म्हणून हा आत्मक्लेशाचा मार्ग आम्ही पत्करलेला आहे.
काय बोलाल, तुम्हाला डॉक्टरांनी सल्ला दिलेला आहे दोन दिवस आराम करण्याचा, ब्लड प्रेशर तुमचं कमी जास्त होत आहे, तरीही तुम्ही यात्रा पुढे चालू ठेवणार आहात?
प्रचंड उन्हामुळं आणि शरीरातलं पाण्याचं प्रमाण कमी झाल्यामुळं आरामाची आवश्यकता आहे म्हणून डॉक्टर सांगतायत की दोन दिवस उशिरा पोचा, परंतु हळूहळू पोचा. तुम्हाला आंदोलन करायला किंवा आत्मक्लेश करायला आम्ही विरोध करत नाही, परंतु थोडंसं विश्रांती घ्या असं म्हणतायत. पण आम्ही निर्धार केलेला आहे की तीस तारखेला आम्ही मुंबईला पोचणार म्हणजे पोचणार. मग काही झालं तरी आमचा निर्धार बदलणार नाही. आम्ही रांगत जाऊ, सरपटत जाऊ, पण तीस तारखेला मुंबईत पोचू.
काय बोलाल, एवढं तुम्ही आत्मक्लेश यात्रा काढलेली आहे, सरकार म्हणतं की आता आम्ही संवाद यात्रा काढणार आहे. एकंदरीत बीजेपी सरकारचं अजूनही कुठलं शेतकऱ्यांबद्दलचं पॉझिटिव्ह धोरण समोर येत नाही, सकारात्मक प्रतिसाद मिळत नाही अजूनही.
खोटं बोल कर रेटून बोल अशा पद्धतीनं त्यांनी नुसतं भाषणबाजीच केलेली आहे आत्तापर्यंत. त्यांनी शेततळी किती देतो म्हणाले होते शेतकऱ्यांना, प्रत्यक्षात किती दिली याचा हिशोब द्यावा. सोलर पंप किती देतो म्हणाले होते, किती दिले याचा हिशोब द्यावा. विजेची बिलं वाढवून ठेवली, आणि चोवीस तास वीज देतो म्हणणारे आज वीज गायब केली. ऐन उन्हाळ्यामध्ये शेतकऱ्याला रात्री दीड वाजता शेताकडं वीज आल्यानंतर जावं लागतं. हे आमचे आजचे दिवस आहेत का, हे एकदा सांगावं. शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट वा करायचं आहे म्हटले आणि अकरा हजारची तूर चार हजारावर आली, बारा रुपयाला विकला जाणारा कांदा दीड रुपयावर आला. हे आमचे आजचे दिन. म्हणजे जे काही बोलायचं ते रेटा नेटानं बोलायचं आणि खोटं बोलायचं. आता आम्ही शेतकरी कंटाळलोय त्याला. मोदी साहेबांची तुलना बाहुबलीबरोबर केली आहे, पण बाहुबली जर का त्यांनी काय शेतकऱ्यांच्यासाठी केलं सांगा ना एकदा, काय नेमकं आमच्यासाठी केलंय? अशा पद्धतीनं नुसतं जाहिरातबाजी, सोशल मीडियाचा वापर करायचा. आम्ही ख भले अडाणी असू, शेतकरी कमी शिकलेला असू, पण आम्हाला कळतं ना काय चाललं हे कळतं. आता आम्हाला एवढंच म्हणणं आहे की किमान आमच्या भावनेशी तरी खेळ खेळू नका.
तीस तारखेनंतर राजभवनावरती ही यात्रा धडकणार आहे. यानंतर सरकारने तरीही शेतकऱ्यांबाबत जर ठोस भूमिका नाही घेतली तर स्वाभिमानी शेतकरी संघटना परत एकदा लढाऊपणे रस्त्यावरती उतरून आंदोलन करणार आहे. विनायक पाटील, ABP MAJHA, Panvel.